विदर्भ आणि मराठवाड्याच्या जनतेला न्याय देण्यासाठी हिवाळी अधिवेशनात चर्चा होणं अपेक्षित होतं, पण अशी कोणतीच चर्चा झाली नाही. सरकारनं या अधिवेशनात जनतेच्या तोंडाला पानं पुसली, अशी टीका काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केली आहे. ते आज अधिवेशन संपल्यानंतर महाविकास आघाडीच्या वार्ताहर परिषदेत बोलत होते. बीड आणि परभणीतल्या घटना माणुसकीला काळीमा फासणाऱ्या आहेत, सरकारनं गुंडगिरी पोसल्याचे परिणाम बीडमध्ये दिसल्याचा आरोप त्यांनी केला. परभणीत कथित पोलीस लाठीमारात मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना येत्या सोमवारी लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी भेटणार आहेत, अशी माहितीही नाना पटोले यांनी यावेळी दिली. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी या अधिवेशनात विदर्भाच्या वाट्याला काहीही मिळालं नाही, सरकारनं मागील काळातल्याच काही योजना सांगितल्या, अशी टीका केली. राज्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर झाल्याचा आरोपही त्यांनी केला. पुरवणी मागण्या फक्त खर्चासाठी होत्या, त्यात विकासासाठी एका पैशाचीही तरतूद नाही. या अधिवेशनात शेतकऱ्यांसाठी काहीच करण्यात आलं नाही, असं ते म्हणाले. या वार्ताहर परिषदेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार सचिन अहिर आणि सुनील प्रभू देखील उपस्थित होते.